Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नाही, आधीची परिस्थिती आणि रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट चालू केल्यापासून त्यात जमीन आसमानाचा फरक झाला.
हां,
बबली व्हरायटी चालू होऊन 8 दिवस झालेले. 8 दिवसाला कंटिन्यू 20 गुंठ्यामध्ये 600 किलोचा कमीत कमी तोडा निघतोय.
सहज.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील ऑर्गॅनिक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला तालुक्यातील बहिरवाडी गावातील एका आदर्श शेतकऱ्याकडे आलेलो आहोत, ज्यांनी बबली या व्हरायटीसाठी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर वापरल्यानंतर त्यांना काय बदल जाणवलेले आहेत हे आपण त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊया. रामकृष्ण हरी सर, मला तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव, गाव, तालुका आणि
रामकृष्ण हरी. माझं नाव भागवत नामदेव गोरडे, राहणार बहिरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर. तर आता आपण ज्या या प्लॉटमध्ये आलेलो आहे, ही चवळीचा प्लॉट आहे बबली व्हरायटीचा.
हो,
किती दिवसांचा प्लॉट झालेला आहे?
हा 2.5 महिन्याचा प्लॉट आहे.
2.5 महिन्याचा. कधी चालू झाला?
त्याला आता 8 एक दिवस झाले.
हां ठीक.
8 दिवस झाले.
आज
किती तोडे झाले?
8 दिवसात 6 तोडे झाले.
तर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल म्हणजे प्रोडक्ट आपण किती दिवस झाले सुरुवात केली?
आपण सुरुवातीपासूनच वापरलेलं ते.
एक मध्ये 15-20 दिवस वापरले नव्हते.
हां, 15, 15 दिवसापासून चालू केलेलं आहे आपण.
सुरुवात नाही, लागवड केल्यानंतर 15 दिवसानंतर चालू केले, आधी नव्हते केले.
लागवड केल्यापासून 15 दिवसानंतर. हां, नव्हतं केल्यावर.
मग आधीची परिस्थिती कशी होती एकंदर?
नाही, आधीची परिस्थिती आणि रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट चालू केल्यापासून त्यात जमीन आसमानाचा फरक झालेला आहे.
हां, म्हणजे आधी काय परिस्थिती होती, म्हणजे फुटावे कमी होते का, काळोखी कशी होती
नाही, फुटावे कमीच होते अगोदर. काळोखी कमी होती, फुटावे कमी होते.
म्हणजे सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस जे वाढीची अवस्था आली होती,
आणि वापर
हां,
तर वाढीची अवस्था पाहिजे ते तेवढ्या दिवसामध्ये पाहिजे तितक्या प्रमाणात नव्हती.
नाही, कमी प्रमाणात होती ना ती, कमी प्रमाणात होती ती.
मग त्यानंतर आपण रामा ॲग्रोटेकचे जे प्रॉडक्ट वापरले, काय काय वापरलं येतं आता?
हां, आपण रामाटेक ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी वापरली.
अच्छा, बायोसृष्टी वापरले, रोट
सृष्टी.
हां, Root magic.
मॅजिक दिलेले.
आणि
किती वेळा दिलेले आपण हे?
आम्ही ते ना प्रत्येक पाणी आड देतो.
प्रत्येक पाण्याला देताय तुम्ही. तर मग आता याच्यामध्ये जे तुम्हाला जे प्रॉडक्ट वापरले, किती दिवसाचा गॅप आहे का प्रत्येक पाण्याला चालू आहे?
नाही, प्रत्येक पाण्याला एक पाणी दिलं का एक पाणी मोकळं द्यायचं.
अच्छा, आणि चालू होऊन 8 दिवस झाले आणि 8 दिवसामध्ये 6 तोडे झाले.
8 दिवस झाले, 6 तोडे.
आता क्षेत्र किती आहे?
क्षेत्र 20 गुंठे.
किती माल निघतो एका टायमाला?
एका टायमाला 12 बॅग,
12व्या
12 बॅग म्हणजे किती किलो? साधारण
600 किलो
6 वन टाईम तोडायला.
600 किलो. म्हणजे
वन टाईम तोडायला डेली.
आणि तोडा कसा चालू आहे? डेली तोडा चालू आहे रोज तो.
रोज तोडताय, रोज 600 किलो माल चालू आहे. शेतकरी मित्रांनो, सांगायचं जे वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी जे शेतकरी मित्रांनी जे आपलं रामा ॲग्रोटेकचे जे प्रॉडक्ट आहे त्याचा शेड्यूलनुसार आणि कंटिन्यू वापर चालू आहे. तुम्ही आता जे लागवडीनंतर 15 दिवसानंतर वापर चालू केलेला आहे आणि तो आजपर्यंत कंटिन्यू चालू आहे.
हो, कंटिन्यू चालू आहे.
त्याच्यामुळं काय होतंय, जे प्रॉडक्ट आपण वापरतोय त्याचा जो रिझल्ट आपल्याला दिसतोय. आता टेम्परेचरचा विचार केला, आपल्याकडे 42 पर्यंत टेम्परेचर गेलेलं आहे, 42-43 पर्यंत.
हो, आहे ना.
आणि बबली व्हरायटी चालू होऊन 8 दिवस झालेले, 8 दिवसाला कंटिन्यू 20 गुंठ्यामध्ये 600 किलोचा कमीत कमी तोडा निघतोय.
600
म्हणजे साधारणपणे आतापर्यंत 8 जर तर 8 8 8 4 टनापर्यंत आपला माल निघालेला आहे.
निघाले.
आणि जी क्वालिटी, तर ते क्वालिटीविषयी काय सांगाल?
बंद.
नाही, क्वालिटी आहेच ना.
जरा शेंगाची क्वालिटी कशी काय वाटते तुम्हाला?
शेंग आहे ना, लांब पण राहिली शेंग आणि हिरवी पण आहे.
बंद करा. हां, हिरवी पण आहे आणि फुलकेळीची संख्या, सेटिंग जबरदस्त.
हां, फुलकळी संख्या आहे, सेटिंगसुद्धा व्यवस्थित आहे, जबरदस्त आहे.
मार्केटमध्ये ज्यावेळेस तुमचा माल जातो त्यावेळेस काय म्हणजे म्हणणं काय ते?
हां,
मग मार्केटमध्ये
मार्केटची कंडिशन सांगा ना.
नाही, मार्केटमध्ये विकतो ना, व्यवस्थित विकतो ना मार्केटमध्ये.
म्हणजे मार्केटला भाव काय भेटतो का तुम्हाला?
भाऊ आत्ता सध्या मार्केटमध्ये 300 320 पर्यंत चालू आहे.
नाही नाही, म्हणजे इतर माल आणि आपल्या मालामध्ये काय,
इतर माला तर त्याच्यात 10-20 रुपयाचा फरक आहे.
सगळ्यात महत्त्वाचं सर, ही जी शेंग आहे
म्हणजे आपल्या
हां,
ही मार्केटला कशा क्वालिटीची पाहिजे, म्हणजे कशी पाहिजे? लांब पाहिजे ना, लांबी चांगली पाहिजे, त्यानंतर वजन पाहिजे आणि हिरवेगारपणा पाहिजे.
लांब पाहिजे, लांब लांब आणि हिरवी पाहिजे, वजन पाहिजे आणि हिरवीगार पाहिजे.
या तीन गोष्टीमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळाले का?
मिळाले मिळाले,
आणि मार्केटमध्ये जो माल विकताय त्याची क्वालिटी कशी सध्या, म्हणजे नंबर 1 माल विकतोय?
चांगली आहे त्याची क्वालिटी, नंबर 1 माल विकतोय.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, जे आता आपण आत्ता जे मुलाखत जी आपण शेतकऱ्याचे जे अनुभव चवळी पिकाविषयी जे बघितले, तर यातून एक जाणवतं की 43-44 टेम्परेचरमध्ये सुद्धा हा प्लॉट अशा कंडिशनचा जो आत्ता दिसतोय, याचं एकमेव कारण जे रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आहे याचा त्यांनी कंटिन्युटी एकदा वापर चालू केल्यानंतर आता सातत्याने वापर चालू आहे, त्यामुळेच आपल्याला इतक्या चांगल्या प्रकारे हे रिझल्ट दिसतात. पाणी किती दिवसाला ते?
मिळून एकदा सोडतो.
4 दिवसाला.
4 दिवस
4 दिवसा मिळून आपल्याला कंटिन्यू याचा वापर चालू आहे प्रॉडक्टचा. त्याच्यामध्ये आपले बायोसमृद्धी असेल, बायोसृष्टी असेल,
सृष्टी असेल, हां,
बायोसृष्टी रूट मॅच
रूट मॅजिक असेल, 06020 आपलं रामा ॲग्रोटेकचंच वापरत आहे.
06020 रामा ॲग्रोटेकचं वापरलेले आणि वरून पण रामा मॅजिकचा फवारा दिले
तर हे सर्व प्रॉडक्ट.
रामाची फवारणी फुलकळीसाठी.
फुलकळीसाठी.
ओके. तर इतर खर्चात किती बचत झाली बाकीच्या?
नाही तर खर्चात बचत होणारच ना, काही झालं तर 100% होणार.
100% झालेली. अच्छा. आणि आपल्याला क्वालिटी पण चांगली मिळालेली.
क्वालिटी पण चांगली मिळालेली आहे.
बरं, तुम्ही प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का एकंदर?
हो, आहेत ना, समाधानी आपण.
इतर शेतकरी महाराष्ट्रातील त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
नाही, त्यांना पण आपण सांगू शकतो का रामा ॲग्रोटेक वापरावं त्यांनी, रासायनिक खतांऐवजी रामा
बरं बरं. मग
ट्रीटमेंट सर अर्धवट करायला पाहिजे का शेड्यूलनुसार कंटिन्यू करायला पाहिजे?
शेड्यूलनुसार करायला पाहिजे, शेड्यूलनुसार करायला पाहिजे त्याने तर.
त्यानंतर रिझल्ट बाकी एक नंबर आणि खात्रीशीर येणार.
हां, हो, 100%.
हे वापरल्यानंतर बाकीचे जे रासायनिक निवड्या वगैरे तुमच्या त्याच्यात खर्चात बचत झाली का वाढले वा खर्च?
नाही ना, बचत झाली ना त्याच्यामध्ये, निवड कमी झाल्या बऱ्याच,
बाकीचा निवड्या वगैरे कमी वापरावं. हो,
तर शेतकरी मित्रांनो,
50% कमी झाल्या.
50% कमी.
आपल्याला तरकारी पिकामध्ये जर असे एकदम जबरदस्त रिझल्ट मिळवायचे असतील तर जे आपण रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरतो हे अर्धवट किंवा अपुरं न वापरता तुम्ही पूर्ण क्षमतेने किंवा त्याहीपेक्षा जास्त जर वापरलं तर तुम्हाला प्रतिकूल वातावरणामध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट मिळणार आणि बरंचसं तुमचा बाकीचा इतर केमिकलचा खर्चसुद्धा 100% कमी होणार आणि येणारं जे उत्पादन आहे ते तुम्हाला क्वालिटी मिळणारच, पण त्याच्याबरोबर तुम्हाला क्वांटिटी पण चांगल्या पद्धतीने मिळणार. तर आता हा जो प्लॉट आपण बघतोय तर याला जे रामा ॲग्रोटेकचं आपण Bayusrushti, Bayusamruddhi, root magic, Gyanushakti, steam grow, Rama gold हे जे प्रॉडक्ट आपण वापरतो याचा शेड्यूलनुसार कंटिन्यू वापर चालू आहे. त्यामुळं आपल्याला प्रत्येक दिवशी 20 गुंठ्यामध्ये 600 किलोच्या वरती तोडा निघतोय, बरोबर?
हो.
आणि हे जे मालाचं ॲव्हरेज आहे हळूहळू वाढत चाललेलं आहे, कारण फुलकळीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि वजन पण शेंग आपली चांगल्या पद्धतीने घेते.
हा दुसरा कितवा तोडा आहे?
हा सहावा तोडा आहे.
सहावा तोडा आहे.
हां, आत्तापर्यंत 8 दिवसामध्ये 4 टन माल आपण
अजून पण प्रमाण वाढत चालू.
हां,
विकलेला आहे, बरोबर आहे. रेट काय मिळतं सर सध्याला?
सध्या 300-320 रुपये 10 किलोचे, म्हणजे 32, 30-32 रुपये किलो.
10 किलोचे रेट 30-32 रुपये किलोचे आपल्याकडं रेट आहे. ओके सर, तुम्ही जी माहिती दिली इतर शेतकरी बांधवांना ती नक्कीच सर्वांना उपयोगी आहे आणि तुम्ही जो आम्हाला बहुमूल्य आपला वेळ दिला आणि जे प्रॉडक्ट वापरून आमच्या उत्पादनावर जो विश्वास ठेवला त्याबद्दल रामा ॲग्रोटेक कंपनीतर्फे आपले हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.